रोहित आलेला आहे शोधू.
आता राडाच, आता राडा म्हणजे काय सांगू तुम्हाला, आता सांगून फायदाच नाही, आता बघाच तुम्हीच.
रोहित नंतर इथं सनी आहे. सनीच काय म्हणणं आहे बघू.
राडा होणार नुसता मामाला.
आणि बघा हेल्मेट आलंय ओमेक्स.
सनी सनी ढाळे.
आता नुसती हवा.
कुठं आहे बाबा? या ठिकाणी वैभव साजी पाठीमागे बसले आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकू.
आमचं नाही काय म्हणणं.
दोन शब्द वैभव दाजी तुम्ही पण बोला. हे बघा, हे बघा वैभव दाजी, ही ओमा, ही आमचे अजय काळे पीटर आणि दादबा पाठीमागे, ज्याला त्या आपल्या जीवाचं पडलेलं आहे. सर्चिंग कशा प्रकारे चालू आहे तुम्ही सगळी म्हणत असाल हेल्मेट नेमकं कशाला घातलंय, तर हे हेल्मेट जे घातलंय ते आपली सेफ्टी महत्वाची आहे, कारण मावाच्या माशा जर हे असतील तर लय तुफान चावते त्या ठिकाणी.
कोण आहे? कोण कोण आहे?
एक तीन चार माशा चावल्या चावल्या असल्यामुळे सध्या मिशन थोडं फेल गेलं या.
तीन चार वाय
हे बघू शकता दादबा
मध नाही त्याला जाऊन हो.
सध्या सगळे सेनापती टेन्शन मध्ये. ओ माझ्या ओ माझ्या हेल्मेट वरती मासे बसले. हे बघा हेल्मेट वरती मासे तरंगत आहे. ओ माझ्या मोठं का बोलते केवढं मऊ आहे,
आयला मी बर का,
लय मोठा आहे की असंच आहे.
बर का, वर दाखव, वर दाखव.
केवढं मऊ आहे.
होय बर का, हे काळे पाहुण आहे का नाही, ह्याला पोरं झाली का नाही, आम्ही असंच सांगणार लय वाईट आहे ब बर का, मऊ काढण्यात लय वाईट नातच करायचं नाही.
मऊ केवढा आहे, मऊ केवढ मऊ काढायचं काम चालू आहे, बघू शकता.
हवा हवा बर का,
हो का, कसं नियोजन आहे बघा. हो का, नुसतं बघा.
इकडे दावा की, इकडे दावा की.
हो का,
नुसती हवा.
बर का, काय विषय आहे माहिती आहे का योगेश,
हे दिसलं का?
गाजर
हे गाजर,
इकडे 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 इकडे. हो काय.
हे गाजर आणि ती मऊ.
हो का, हो का, दुसरं गाजर गाड्याने लगेच आणलं तिकडून. हो का अभि शेट. तो जर आपल्याला आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ बघायसाठी तयार राहा. हे बघा तुम्ही, हे बघू शकता.